नमस्कार, Anushrees Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी. त्यासाठी मी 2 कांदे असे छानपैकी कापून घेतलेले आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आपण आता मसाले बघू. ही चटणी खूप खूप पौष्टिक असते. तुम्ही पोळी भाजीसोबत पण नक्की खाऊन बघा, भाकरीसोबत पण खाऊन बघा आणि खूप छान लागते. ही उन्हाळ्यामध्ये कांदे खाल्ल्याने आपले मन खूप शांत राहते. चला आता आपण सुरुवात करूया. हा कांदा मिक्सरमध्ये टाकलेला आहे, कांदा आणि लसूण. ह्याच्यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा तिखट, 1 चमचा मोहरी, सॉरी 1 चमचा जिरे, पाव चमचा मीठ, चवीप्रमाणे मीठ. आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये ओबडधोबड फिरून घेऊयात. मी ही कांद्याची चटणी ओबडधोबड वाटून घेतलेली आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. एकदम छान टेक्स्चर आलेलं आहे. जर तुम्हाला असे छान छान माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही सांगा माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला. आता आपण ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे, अतिशय स्वादिष्ट लागते. जर तुम्ही नसेल ट्राय केली तर नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की ट्राय करा. Thanks for watching my video. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदी राहा.